मलकापूर पोलिसांची मोठी कारवाई, चंदनाची तस्करी करणारे वाहन पकडले, तेहतीस लाखांचा मुद्देमाल जप्त, चालक अटकेत. मलकापूर शहरातील बुलढाणा रोडवरील वानखडे पेट्रोल पंपाजवळ चंदनाची तस्करी करणारे वाहन मलकापूर पोलिसांनी पकडले असून तब्बल तेहतीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक सात जुलै रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास करण्यात आली आहे. पोलिसांना संशयास्पद वाटलेल्या एम एच सोळा ए ई शहाण्णव सोळा या क्रमांकाच्या आयशर वाहनाला थांबवण्याचा इशारा दिला असता चालकाने वाहन वेगात पळवले. मात्र पोलिसांनी शिताफीने पाठलाग करून तुलसीनगर भाग एक मलकापूरजवळ वाहन थांबवले. वाहन चालकास विचारपूस केली असता वाहन चालक उडवाउडवीचे उत्तर देऊ लागला. तपासणी दरम्यान वाहनाच्या दोन कप्प्यापैकी एका कप्प्यात लपवून ठेवलेले सत्तावीस पोते चंदन सापडले, ज्याचे एकूण वजन सहाशे एकोणतीस किलो, किंमत अंदाजे बावीस लाख एक हजार पाचशे रुपये. तसेच चंदन लाकडाचा भुसा असलेले पोते एकूण पंधरा नग, त्याचे वजन एकूण दोनशे किलो, किंमत अंदाजे सत्याऐंशी हजार चारशे व आयशर वाहन किंमत अंदाजे सोळा लाख असा एकूण तेहतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात पोलिसांनी शेख जैनुद्दीन शेख अझीम वय बेचाळीस, राहणार नेकपूर, तालुका जिल्हा बीड या वाहन चालकास अटक केली. ही कारवाई मलकापूर शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार गणेश गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Singare, police head constable Shyam Sirsat, Shyam Kaple, police शिपाई कैलास सोनवणे, दिलीप रोकडे आणि आनंद माने यांनी केली. जप्त चंदन हा वन विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या मुद्देमाल असल्याने या प्रकरणाची माहिती वन विभागाला देण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.